पायी आंदोलनात आम्ही पण ठाम आहो, मी पण आहे, मी पण येणार आहो पायी. कारण आम्ही जे शब्द दिला ते शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे. दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मी सुद्धा सहभागी होईल. आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली जी व्याख्या, या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू. मला वाटतं एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेला आहे. आपण सरकारी दप्तरीमध्ये काही पुरावे भेटत नाही म्हणून आपण त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन किंवा लसीकरण झालं होतं, गव्हर्नमेंटनंच ते केलं होतं, त्याच्यातले काही नोंदी घेऊन अधिकाधिक दाखले भेटून याच्यासाठी प्रयत्न सरकार आहे आणि म्हणूनच ते अधिसूचना आपण सरकारनं काढलेली आहे. तर त्यामध्ये अधिक काही सुटू शकतं म्हणून आपण सगळे सोयरेवर येतो आहे. आता ते जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं एक चांगला निर्णय होऊ शकतो.